नव्या दिवसाची नवीन सुरुवात. Gojiri Kitchen Garden मध्ये आपले स्वागत आहे. आणि परसबागेमधली छान छान भाज्या आता खायला मिळत आहे उन्हाळा असल्यामुळे. तर मस्तपैकी आज डबल बीची आपण सुकी भाजी करणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. की शेंगा लढल्या आहेत आणि भाजी खूप छान होते. पाहू शकता छोटासाच वेल आहे, परंतु भरपूर अशा शेंगा लागलेल्या आहेत आणि याची भाजी खूप छान येते. काही सुकल्या देखील आहेत, पाहू शकता. तर ह्या शेंगा आता आपण काढून घेऊया. ज्या भरल्या गेल्या आहेत त्या शेंगा आपण काढून घेणार आहोत. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच पद्धतीमध्ये आपण शेंगा आता काढून घेऊया. आणि झाडाला भरपूर अशा शेंगा आहेत, परंतु आता त्या दुसऱ्या भाजीसाठी आपण ठेवणार आहोत. तर आता अशा शेंगा आपण काढून घेतलेल्या आहेत. या ज्या शेंगा आहेत त्या शेंगा आपण सोलून घेऊया. आणि याआधी देखील मी व्हिडिओ टाकलेला आहे या भाजीचा, रसा भाजी केलेली आहे, परंतु आज आपण सुकी भाजी करणार आहोत. तर एकदा वेल लावला की भरपूर उन्हाळ्यामध्ये भाज्या खायला मिळतात आणि गावाकडे मजा असते उन्हाळ्यामध्ये भाज्यांची. भरपूर प्रकारच्या भाज्या ह्या आपल्याला खाता येतात. एकदा वेल लावला तर भरपूर 2 दिवसामध्ये म्हटलं तरी भाजी आपल्याला काढता येते. अशा प्रकारे मस्तपैकी भाज्या ह्या लावता येतात आपल्याला उन्हाळ्यामध्ये. मेथी म्हणा, शापू म्हणा, कोथिंबीर, वांगी, टोमॅटो, भरपूर असे झाडे आहेत की ती आपल्याला खूप फळं देऊन जातात. आणि एक खूप सुखद आनंद असतो त्याच्यामध्ये की आपण झाड लावलेलं आहे आणि त्या झाडाची फळे आपल्याला खायला मिळतात. फळे म्हणा किंवा भाज्या म्हणा खायला मिळतात. मार्केटमध्ये न जाता तर घरच्या घरी अशा भाज्या पिकून आपल्याला भाजी करता येते. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण दाणे सोलून घेतलेले आहेत. तर इथे मी पाट्यावरतीच ठेवलेलं आहे. तर आता अशाच प्रकारे आपण ह्या शेंगा सर्व सोलून घेऊया. आपण धुवून घेऊया, पाण्यामध्ये टाकूया. आणि कलर पाहू शकता, मस्तपैकी कलर आहे. हे स्वच्छ आपण बी धुवून घेऊया. आपण कांदा चिरून घेऊया आणि अगदी साध्या पद्धतीमध्ये आपण भाजी करणार आहोत. जास्तीचं काही घालणार नाही, जास्तीचे मसाले देखील नाही. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. हे दोन्ही कांदे आपण बारीक चिरून घ्यायचे आहेत. थोडासा आपण लसूण सोलून घेऊया.
तर लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. आता आपण चूल पेटवून घेऊया. आता आपली चूल चांगली पेटली आहे. आता आपण कढई ठेवून घेऊया. तर कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. मोहरी टाकून घेऊया आपण. फोडणीसाठी कढीपत्ता घेऊया. मोहरी छान तडतडली आहे. लसूण टाकून घेऊया. लसूण छानपैकी तडतडून द्यायचा आहे, म्हणजे लालसर होऊन द्यायचा आहे थोडा. तर पाहू शकता मस्तपैकी लसणाचा खमंग असा वास येत आहे. आणि काही भाज्यांमध्ये जास्तीचे मसाले किंवा जास्तीचे काही न वापरता भाज्या चवीला खूप छान लागतात. पण कढीपत्ता टाकूया. आता आपण जो बारीक कट केलेला कांदा आहे तो टाकून घेऊया. तर गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. तर आपला कांदा छानपैकी परतला गेला आहे, मस्तपैकी गुलाबी रंग आलेला आहे. इतपतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण मसाले वापरणार आहोत. तर इथे आपण लाल तिखट घेतलेला आहे काश्मीरी आणि ते घरगुती काळा मसाला, हळद. आता हे मसाले आपण तेलावरती छानपैकी परतून घेऊया. तर मसाले आपले परतले गेले आहेत. तर पाण्यामध्ये आपण हे डबल बी जे ठेवले होते ते टाकून घेऊया. तर परतून घेऊया. मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी होणार आहे आपली. भाताबरोबर किंवा चपातीबरोबर ही भाजी खूप छान लागते. तर भाजी आता मस्तपैकी आपण परतून घेऊया आणि कलर पाहू शकता, मस्तपैकी कलर देखील आलेला आहे आणि भाजी देखील चवीला खूप छान होणार आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. 2-3 मिनटं आपण परतून घ्यायची आहे. आता एक 2 मिनटं आपण वाफ काढूया. तर एक 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया आपण आणि थोडंसं पुन्हा एकदा परतून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया.
आता भाजी शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकूया. वरून थोडीशी कोथिंबीर. भाजी ही उकळीमध्ये शिजली जाईल आणि 10 मिनटं आपण झाकण ठेवूया. आता एक 5-10 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया आपण आणि थोडंसं ढवळून घेऊया, म्हणजे भाजी एकसारखी शिजली जाईल. आणि पुन्हा आता झाकण ठेवूया, कारण काय भाजीमध्ये थोडीशी कसर दिसत आहे. मणी मणी लसूण पाहू शकता, मस्तपैकी लसूण आलेला आहे. आता लसणाची पात घेऊया थोडीशी खायला. सीझनमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी खाल्ल्या गेल्या पाहिजेत. मस्तपैकी लसणाची पातीबरोबर आपली डबल बीची भाजी. 5 मिनटं झालेली आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. अगदी काही जास्त मसाले न वापरता, जास्तीचं साहित्य न वापरता लपतपीत आपण ही भाजी केलेली आहे आणि चवीला देखील खूप छान लागते. तर पाहू शकता मस्तपैकी हे डबल बी शिजले गेले आहेत. तर ही भाजी आपण खाली उतरून घेऊया. तर पाहू शकता रानातली मस्तपैकी ताजी ताजी डबल बी आणून मस्तपैकी खमंग अशी चुलीवरती आपण भाजी केली आहे. चपातीबरोबर खाता येईल अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी आपण भाजी केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच अशी डबल बीची भाजी करून पहा, खूप चविष्ट लागते आणि जास्तीचं पण आपण साहित्य काही घातलेलं नाही यामध्ये. तर या मैत्रिणींनो जेवण करायला गरमागरम डबल बीची भाजी आणि चपाती. लसणाची पात. एकच नंबर भाजी झालेली आहे, तुम्ही नक्की करून पहा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.